खरं तर दोन्ही सभागृहातील दोन्ही सभा बाजूच्या लोकांच्या भावना, या आरोग्य खात्यात नेमकं चाललं काय आणि आरोग्य खातं कसं चाललंय अध्यक्ष महोदय? विदर्भामध्ये बळी जातो, निष्पाप लोकांचा जीव जातो. प्रश्न हे चौकशी समिती फारसा आहे, हा फारसा आहे अध्यक्ष महोदय. एक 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 शेर आहे, एक शेर सांगतो तुम्हाला, एक एक मिनिट. झूठों ने झूठों से कहा सच बोलो, सरकारी ऐलान हवा है सच बोलो, घर के अंदर झूठों की मंडी है, दरवाजे पे लिखा है सच बोलो. हे काय चाललं अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, प्रश्न असा आहे की रजनी अशांत शेळमाके, शिवनी राहणार गडचिरोली, उज्ज्वला नरेश मुरे वय सत्तावीस राहणार मुरकळा, जीव गमवावा लागला आहे. यामध्ये संशोधन सदस्य मनाचा गुन्हा दाखल करणार का पहिला? आणि हे चौकशी समिती फारसा आहे, मंत्री महोदयाचं याकडे पूर्णतः दुर्लक्ष आहे. निविदाच्या मध्ये हे सगळे गुंतलेले आहेत, खाजगीकरणामध्ये गुंतलेले आहेत. म्हणून माझी मागणी आहे की या सर्व प्रकारची जबाबदारी घेऊन मंत्री महोदयांनी राजीनामा दिला पाहिजे. अध्यक्ष महोदय, या सर्व घटनाचा निषेध करतो आम्ही आणि आम्ही वॉकआउट करतो अध्यक्ष महोदय.